नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त झणझणीत असा व्हेज मराठा. तर त्याच्यासाठी इथं साहित्य घेतलंय बघा मी. इथं गाजर घेतले आपण एक छोटं किसून, कोबी लागणार आहे एक कप आपल्याला इथं असा छोटा किसून घेतलेला आहे बारीक किसणीने. एक बटाटा कच्चा मी इथं किसून घेतलेला आहे. आपल्याला इथं टोमॅटो एक लागणार आहे, तो मी असा चिरून घेतलेला आहे. आपल्याला लागणार इथं बेसन पीठ एक वाटी, कोथिंबीर घेतली आपण इथं, लाल मिरची पावडर लागणार आहे आपल्याला एक चमचा, आलं लसूण पेस्ट घेतली एक चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. मसाल्यासाठी इथं आपण सुकं खोबरं घेतले काप करून असे छोटे, एक कांदा मोठा बारीक उभा चिरून घेतलेला आहे मसाल्यासाठी. कोथिंबीर लागणार आहे भरपूर अशी आपल्याला. मसाल्यासाठी इथं आपण आलं लसूण पेस्ट पण वापरणार आहे. पांढरे तीळ घेतलेले आहेत आपण इथं एक चमचा भरून, जिरं लागणार आहे एक चमचा भरून, हळद घेतली आपण इथं अर्धा चमचा, धना पावडर घेतली एक चमचा, हा घरचा माझा मसाला आहे तो आपण इथं एक चमचा घेतलाय, कांदा लसूण मसाला एक चमचा घेतलाय, अर्धा चमचा इथं गरम मसाला घेतलेला आहे, जिरं घेतलंय अर्धा चमचा आणि पांढरे तीळ, हिंग, तेल आणि पाणी. सगळ्यात आधी आपण इथं कढईमध्ये खोबरं टाकूया, तेल, तर इथं बघू शकता तुम्ही आपलं जे मसाल्याचं खोबरं आहे हे छान असं मी तेलावर तळून घेतलेलं आहे. खोबरं आता छान लाल झालेलं आहे आपलं, आपण काढून घेऊया इथं ताटामध्ये. आता त्याच कढईमध्ये आपण कांदा टाकूया. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण इथं परतून घेतोय. आता कांदा परतोय तोपर्यंत आपण इथं बॉल बनवून घेऊया. तर इथं गाजर घेतलाय आपण, कोबी घेतलाय हा चिरून खिसून, तो मी इथं कच्चा बटाटा उकडून टाकले, कच्चा बटाटा किसून टाकलेला आहे, तुम्ही शिजवून पण टाकू शकता. हळद टाकते मी याच्यामध्ये, धना पावडर अर्धा चमचा टाकले आपण, लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. थोडेसे जिरं टाकले याच्यामध्ये, जरा टेस्टी येईल आपल्या जे कोफ्ते बनवणार आहे त्याला. मीठ चवीनुसार, चांगला परतलाय आता हा. अजून याला एखादं मिनिटं फक्त असं परतून घेऊया. छान परतलाय, काढून घेऊया आपण इथं. ह्याच कढईत थोडा टोमॅटो आहे तो पण घेऊया, बारीक करून तळून घेऊया.
थोडा जरा त्यात फक्त गरम करून घेऊया. आता टोमॅटो पण आपला छान गरम झालेला आहे मस्त. अशा प्रकारे आपण हा मसाला तयार केलेला आहे. आता ते पांढरे तिळे ते टाकते, अगदी थोडे टाकलेत मी, कारण मग आपली भाजी ती जास्त प्रमाणात नाहीये, थोड्या प्रमाणात आहे. गॅस बंद करून टाकते. तीळ पण आपले छान आता परतले. आता इथं मसाले टाकून झाले, मीठ टाकून झाले. थोडं आपण इथं बेसन पीठ वापरूया, थोडीशी कोथिंबीर आणि हे छान असं मिक्स करून घेऊ. तर इथं आपण 6 चमचे छोटे भरून हे बेसन पिठाचे इथे टाकलेले आहेत. पाण्याची गरज अजिबात पडत नाही आपल्याला इथं. तर इथं आपलं तेल पण आता तापत आलेलं आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे हे असे सुद्धा गोल हे करू शकता, रोल किंवा गोल पण करू शकता. तर आपण इथं गोल करणार आहे. अगदी जर भाजीला काही नसेल असं मस्त डोकं चालवायचं आणि असा घरगुती व्हेज मराठा आपला करायचा. मस्त होतो, छान होतो, चवीलाही छान लागतं घरगुती. जरा हॉटेलचं तर आपण खातच असतो. इथं बघू शकता आपले जे कोफ्ते मस्त असे तळून निघालेले आहेत छान. मस्त यांना छान सगळीकडनं आपण तळून घेऊया आता. मस्त आपले हे व्हेज मराठ्याचे बॉल असे छान तयार झाले, बघू शकता तुम्ही. मस्त कलर आलाय छान असा. बटाट्यामुळे हे चवीला पण खूप छान लागणार आहे. तर इथं आपण आता हे काढून घेऊया. तर बघू शकता.
तर इथं आपण मसाला बनवूया. सगळा जो आपण मसाला घेतलेला आहे तळून तो आपण इथं घेतोय आपण आणि छान असा मिक्सरवर आता इथं बारीक करून घेऊया ह्याला. आता आपला इथं मसाला पण तयार झालेला आहे. छान असा पॅन ठेवलाय आपण इथं तापायला. पॅनमध्ये टाकूया तेल. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. मी इथं तेलाच्या 2 पळ्या भरून इथं तेल टाकलेलं आहे. छान असं थोडीशी तर्रीची भाजी करणार आहे आपण इथं आज. टाकूया थोडंसं जिरं, थोडी हिंग पावडर टाकली आपण आणि त्यामध्ये आपण हा मसाला टाकूया. आता टाकू आपण आपले मसाले. ते हळद टाकली मी ह्याच्यामध्ये, धना पावडर टाकली आपण इथं. सगळे मसाले, गरम मसाला, कांदा मसाला, जो काही आपला घरचा मसाला आहे तो पण टाकून दिलाय. मस्त आपले मसाले मी टाकून घेतलेले आहेत. थोडं आपण मसाल्यामध्ये पाणी टाकूया. तेल सुटेपर्यंत छान आपल्याला हा मसाला आहे तो तळून घ्यायचा आहे. बघू शकता आपला मसाला छान आता परतलेला आहे. मसाला छान आता परतून झालेला आहे आपला. आता आपण इथं मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून देतोय. तर इथं आपली भाजीची ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. मीठ चवीनुसार आणि अजून थोडं आपण इथं पाणी टाकूया. मस्त असं सरसरीत एकदम आपला हा व्हेज मराठाची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे आता इथं बघू शकता तुम्ही. आता आपण हे जे बॉल केले ते भाजीमध्ये सोडून देऊया. बघू शकता तुम्ही मस्त आज संध्याकाळच्या जेवणाला अगदी घरगुती असा आपण व्हेज मराठा तयार केलेला आहे. छान अगदी जर भाजीला काही नसेल तर असं काहीतरी पटकन करायचं, छान होतं. भातावर भाकरीबरोबर दोन्ही बरोबर चालू शकतं हे. आणि चवीला पण खूप छान आहे. सेम मटणाच्या टेस्ट सारखं आपण ही केलेली भाजी. थोडी कोथिंबीर टाकून घेतली.
झाकण बघू. झाकण टाकून आपण एक 5 मिनिटं फक्त याला छान असं शिजून देऊया. तर आता इथं तुम्ही बघू शकता 5 मिनिटं झालेत. आता आपली मस्त ही भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी, खूप सोपी आणि साधी एकदम भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी घरातल्या साहित्यामध्ये, फ्रीजमध्ये होतं त्यामध्येच आपण ही भाजी तयार केलेली आहे. गॅस बंद करून टाकूया. तर इथं बघू शकता तुम्ही आपली भाजी किती सुंदर झालेली आहे बघा.
Bye bye.
तर मस्त संध्याकाळच्या जेवणाला आज मी भाजी तयार केलेली, खूप छान झाली, मस्त झाली. दिसती तर अगदी मटणाच्या भाजीसारखीच आणि लागती पण त्याच्यासारखीच. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही जरूर करून बघा. आणि जर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करतच जा. धन्यवाद.
बेगावली काय करते?